नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7755 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल, जात AKH4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल.